नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील पाच दिवसामध्ये राज्यामध्ये कशा प्रकारचे या ठिकाणी वातावरण असेल, कशा प्रकारे कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, संपूर्ण माहिती बघणार आहोत. पुढील पाच दिवसांचा आज आपण हवामान अंदाज बघणार आहोत. आज आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. सतरा एप्रिल, अठरा एप्रिल, एकोणीस एप्रिल, वीस एप्रिल आणि एकवीस एप्रिल रोजीचा हवामान अंदाज असेल. पुढील पाच दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, गारपीट, वादळी वारे संपूर्ण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया. सर्वात अगोदरची तारीख आहे आपली सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये बघितलं तर विदर्भामधील गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी तुम्हाला गारपीटसह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नांदेड असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, ठाणे असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, धुळे असेल, त्याचबरोबर नाशिक आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला जास्त ऊन पाहायला मिळणार आहे. आणि या जास्त ऊन असल्यामुळे या जिल्ह्यांना जे आहे येलो अलर्ट जारी करण्यात आलेले. यामध्ये बघितलं तर तुम्हाला तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवा तुम्हाला पाहायला मिळणार आहे या जिल्ह्यामध्ये, त्यामुळे यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेले. त्यानंतर बघितलं तर सांगली असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि कोल्हापूरचा डोंगराळ भाग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र हलक्या स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी हा पाऊस असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर सतरा एप्रिल रोजी जे आहेत राज्यामध्ये तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर उष्ण वारे आणि तुम्हाला गारपिटी सुद्धा विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. तर जास्त जे उष्ण वारे आहेत, उष्णता आहे ते तुम्हाला या ठिकाणी जे आहेत या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. आणि उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण हवामान कोरडे राहणार आहे. त्यानंतर बघितलं तर अठरा एप्रिल अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये तुम्हाला पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही, पण तुम्हाला उष्णता या ठिकाणी जास्त पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं तर नांदेड असेल, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर असेल, ठा पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उष्णता जास्त पाहायला मिळणार आहे. वातावरणामध्ये या ठिकाणी जे दमट वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी जे आहेत संध्याकाळी फिरायला जा, सकाळी जाऊ नका, दुपारी जाऊ नका, कारण की कडक ऊन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आता एकोणीस एप्रिल रोजी सुद्धा तुम्हाला वातावरणामध्ये उन्हाचा चटका पाहायला मिळणार आहे. जास्त चटका सातारा सातारा परिसर, त्याचबरोबर पुणे असेल, सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला उन्हाचा चटका जास्त पाहायला मिळणार आहे एकोणीस एप्रिल रोजी. त्यानंतर वीस एप्रिल रोजी बघितलं तर वीस एप्रिल रोजी सुद्धा तुम्हाला उन्हाचा चटका कायम असेल, ज्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि सांगली, कोल्हापूरचा काही भाग असेल, यामध्ये उन्हाचा चटका तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. त्यानंतर एकवीस एप्रिल रोजी एकवीस एप्रिल रोजी वातावरणामध्ये थोडा बदल होईल आणि जे या ठिकाणी दक्षिणेकडील जे भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये बघितलं तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचा डोंगराळ भाग आणि कोल्हापूर, त्याचबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुला तुम्हाला तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट आणि वादळी वारे सुद्धा त्या पावसाबरोबर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर बघितलं तर पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर, जालना आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला उन्हाचा चटका तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला येलो अलर्ट जारी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण सतरा एप्रिल, अठरा एप्रिल, एकोणीस एप्रिल, वीस एप्रिल आणि एक एकवीस एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.